नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिंदेंपुढे प्रत्येक रात्र यापुढे वैऱ्याची असेल. जे ठाकरेंचे झाले नाही ते शिंदेंचे कसं काय होणार? फडणवीसांकडून जर जुळवाजुळवी नाही झाली तर शिंदेंचे काय अजित पवारांचे सुद्धा खासदार आपल्याकडे घेतील. सरकारमधले मतभेद आले समोर. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान जसजशी लोकसभा निवडणूक जवळ येत आहे तसतशी खासदारांमध्ये मोठी भीती आता दिसू लागली आहे. विशेष करून काँग्रेस, shivsena असो किंवा राष्ट्रवादी असो, मोदींचा करिश्मा 2024ला सुद्धा चालणार हे दिसू लागल्याने खासदार पूर्णपणे परेशान असल्याचे दिसून येत आहे. बंडखोर आमदारांनी शरद पवारांना उद्धव ठाकरेंना सोडण्याचा निर्णय का घेतला? का आपल्या पाठीमागे चौकशीचा सिरमिरा लागू नये? यामध्ये कुठल्याही प्रकारे एकनाथ शिंदे व अजित पवारांपोटी खासदारांना प्रेम होतं म्हणून त्यांनी ठाकरेंना किंवा शरद पवारांना सोडलं, तसं काहीच नाही. जे विद्यमान खासदार आहेत त्यांची जर आता जागाच आपली धोक्यात येणार असेल तर त्यांना Ajit pawar व एकनाथ शिंदे यांना सोडायला काहीच वेळ लागणार नाही. आणि त्यामुळे सत्यजित पाटील यांनी केलेल्या दाव्यामुळे काहीतरी तथ्य वाटतंय. त्यामुळे विद्यमान खासदार जेव्हा निवडणुकीत जेव्हा मतं मागायला जातील तेव्हा लोक त्यांना नक्की विचारतील का तुम्ही उद्धव ठाकरेंना का सोडलं. तसंच काहीतरी शरद पवारांसोबत पण असंच घडेल. पवारांनी मागील काही दिवसांपासून ज्या बंडखोर आमदारांच्या मतदारसंघात दौरे केले तेथे त्यांना भरभरून जनतेचा प्रतिसाद मिळाला. यावरूनच स्पष्ट झालं की शिंदे गटातले खासदार व Ajit pawar गटाचे खासदारांची आता मोठी गोचीत झाली आहे हे बाकी निश्चितच. यामुळे या खासदारांना कमळ चिन्ह वाचवणार. Ajit pawar व एकनाथ शिंदे यांच्याकडून लढल्यास त्यांचा पराभव निश्चितच होणार हे स्पष्टच झाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खासदार अजित पवारांना व एकनाथ शिंदेंना सोडून कमळाकडून निवडणूक लढवतील आणि आपली जागा वाचवतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.